दैनिक Marathwada Neta व यूट्यूबमध्ये आपलं स्वागत आहे. मी बोलतोय रामेश्वर बद्दल. एकोणीसशे पंच्याण्णवच्या परिवर्तनाचे शिल्पकार ॲडव्होकेट बळवंत जाधव, निर्भीडता, सचोटी, जिद्द आणि सात म्हणजे सात, प्राण जाय पर वचन निभाय या भूमिकेतनं ॲडव्होकेट बळवंतराव जाधव याने बदाना चिंचोली येथील आभार सभेत जे घणाघाती टीका केली आणि लुटाल तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे अशा प्रकारचा अभिवचन दिलं. नेमका बळवंत जाधव काय म्हणले ते ऐका.
दोन शक्ती, चार कारखाने, बाप मुख्यमंत्री, भाऊ मंत्री आणि पैशाचा अफाट वापर आणि सोबतीला जात, आमची जात, असा भांडवल घेऊन निघालेले हे लोक. त्यांना माहीत होतं गेली तीन इलेक्शन आपण कशावर जिंकतोय, शेवटच्या दोन दिवसातच अफवा राहायची, आपल्या आपल्यासाठी करावं लागतंय, बरोबर आहे का नाही? आणि यावेळेस बळवंत जाधव ट्वेंटी ट्वेंटी बघून तयार झाला होता. शेवटचे ओव्हर कसे टाकावे लागतात. आप्पाला मी सांगितलं, आप्पा तुम्ही बोलू नका देशमुखावर, मराठ्याला राग येत आहे. मी आहे की माझा राग धरतेत का, त्याच्यापेक्षाही जवळच आहे. ह्या गावात दहा पाहुणे माझे आहेत, त्यांचा एक बी नाही. कुणीही गावात जावा, दहा पाहुणे माझे आहेत, त्यांचा एक बी नाही. त्यामुळे लोकाला मी देशमुखाला किती शिव्या दिल्या तर गोड वाटतात का नाही? आणि त्यामुळे तुम्ही बोलू नका. तुम्ही बोललं की वाटतं व्हायला आपल्याला ही लोक बोलू लागले. म्हणलं तुम्ही विकासावर बोला, जातीचं गणित मी घेतो, कारण ही जात मराठ्याची नाही तर तुमची आमची माझी एक जात आहे, ती शेतकऱ्याची आहे, याची जाणीव समाजाला करून दिली आणि समाजानं त्या बाबतीनं मतदान केलं. चुरमुरे वाटल्याप्रमाणे पैसे वाटले, प्रत्येक गावात वाटले. माझे एक ज्युनियर राहतात त्या बोपल्याला, मत देत नाही म्हणलं तरी घरी पैसे देतो म्हणलं तरी पाकिटात पैसे, फक्त आणि फक्त तुमचे आभार. आता जी म्हणाले ऋषिकेश कातड्याचे जोडे करून घालावं, कारण ही लातूरची जनता मला माहीत आहे क्रांतिकारी आहे. मी केशवराव सोनवणेला बापू कादात्यानं पळताना बघितले, तो कार्यकर्ता आहे. विलासरावला कवेकरनं पाडले, त्या निवडणुकीचाही मी असाच खंदा होतो. मित्र हो, ही लातूरची जनता क्रांतिकारी आहे, पण त्यानं दिलेल्या मताची किंमत करून त्यांच्या सेवेमध्ये परत जाणं ऋषिकेश आता आपलं कर्तव्य आहे. मी ह्या गावाला बघितलंय, भीमाशंकर शेटे म्हणून माझे मित्र आहेत. विलासराव शक्तीवर असताना, दहा खात्याचे मंत्री असताना अपक्ष एकटे निवडून आले होते. काय चौधरी, बरोबर आहे? चौधरी तर, तर आमच्या कबुतरापासूनचे दोस्त आहेत, बरोबर आहे ना?
विरोधी पक्षात काम केलं कारण त्यांची जी पद्धत होती राज्य करण्याची ती चुकीची होती. विलासराव देशमुख, दिलीपराव देशमुख, अमित भैया देशमुख, रितेश देशमुख, आणखी ती कोणचा देशमुख, आता नावं घ्यायचे नाही, त्यांच्या नाव ठेवायची निवडणूक नाही, आपण काम करायची निवडणूक. मित्रो, आमदार म्हणून आपण आलोय, पण पर्क्युलेशन ऑफ सिस्टीम, सत्तेची पाळमुळं हे तुमच्यामध्ये आहेत. त्या पंचायत समितीच्या निवडणुका लागत आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका लागत आहेत, त्यामुळे तुमच्या आमच्यासाठी पळालेला कार्यकर्ता हा पंचायत समितीमध्ये बसला पाहिजे. आणि त्यांची सत्ता आज आपल्याकडं महाराष्ट्राची सत्ता आहे, आपल्याकडं दिल्लीची सत्ता आहे, सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, गैरमार्गाने त्यांचे कोणचे फॉर्म न करता या कार्यकर्त्याला पंचायत समितीची सत्ता आपल्याला द्यावी लागणार. जिल्हा परिषदमध्ये आपले माणसं पाठवावं लागणार आहे ज्याने आपल्यासाठी केलं, कारण एकटे आप्पा किती करणार आहेत, आप्पालाही साथ पाहिजे. परवा तुम्ही बघितलं असेल, स्वतः आप्पाचा अर्ज डी सी सी बँकेमध्ये गैरमार्गाने त्यांनी केला. स्व मी आप्पा हे गोष्ट आज जाहीर सांगतो की पूर्वी आम्ही पुस्तकात वाचायचो लहानपणी, एक राक्षस होता आणि त्याला मारायला माझ्यासारखा जायचा, बाणं मारायला, पण ती मरायचा नाही. पुन्हा एक जण येऊन सांगायचं ह्याचा जीव पोपटामध्ये आणि ती पोपट पिंजऱ्यात आहे, मग त्या पोपटाला मारलं की हे मरते. तसा देशमुखाचा जीव मुळे कुठे आहेत मुळे, देशमुखाचा जीव सहकारामध्ये आहे, लक्षात ठेवा, सहकारामध्ये आहे, गावाच्या सोसायट्यामध्ये आहे, चारी कारखान्याच्या मध्ये आहे. आप्पा आजारी होते म्हणून मी त्यांना आग्रह केला नाही. आप्पा ए, मी तुम्ही आजारी होतो म्हणून आग्रह केला नाही. माझी इच्छा होती हे चारी कारखाने लढवायला पाहिजे होते. यासाठी नाही की विजय पाहिजे. अभिमन्यू एक कारखाना लढला, आमदार झाला, तिथं सैन्य रिकामं राहत कामा नये. चारी कारखान्याच्या निवडणुका लागल्या असत्या, निकाल काय यायचा ते येवो, पण त्यांच्या कमतरतेची चर्चा झाली पाहिजे होती. आज कारखाना आपल्या भागामध्ये ऊस जास्त झाला आहे, लोक भीतीखाली आहेत, या लोकांची भीती उडून लावली पाहिजे. मांजरा कारखान्याच्या आता काल कळालं, वैशालीताई झाल्या आणि तिकडे चेअरमॅन विकासच्या, इकडं दिलीपराव, लिहून घ्या दिलीपराव. म्हणजे स्वतःच्या घरात सत्ता ठेवायची आणि सहकाराच्या माध्यमांना करायचं, हे राक्षस रूप हे पडले म्हणून समजू नका, हे सहकारातनं मारावं लागेल. आप्पा आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे ना मांजरा कारखान्यावर. पूर्वी कर्नाटकचा ऊस आणला जातो, आपला ऊस वाळवला जातो आणि ने नंतर नेला जातो. याच्यावर आता सरकार म्हणून आपण वॉच ठेवणं, निगराणी ठेवणं आणि शेतकऱ्याचा ऊस क्रमांकाप्रमाणे जाणं हे बघितलं पाहिजे. रोज मांजरा कारखान्यामध्ये किती गाळप झालं आणि ते कुणाकुणाचं झालं हे रोज डिक्लेअर करता येऊ शकतं, ते केलं पाहिजे. आणि जर शेतकऱ्याचा ऊस वेळेवर झाला तर शेतकरी दहशतीखाली राहणार नाही. मला चिंता या ठिकाणी शेतकऱ्याची. आज आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये फार वाईट असत आहे.
गडी मिळत नाहीत, लाडक्या बहिणी झाल्यामुळं बाया खुरपायला येत नाहीत. यायल्यात का? सालगडी राहायला तयार नाही. मला शेतावर जाऊन थांबावं लागलं. वकिली दिवसा करतो, रात्री शेतावर जाऊन बसतो. परवा ऊसामध्ये बटाट्याचं पीक घेतलं मी, बटाटे घेतले, काढले, अठरा एकोणीस भावा म्हणून मार्केटला पाठविले, सहाने गेले सहा रुपयाने. बागवानानं दुसऱ्या दिवशी अठरा रुपयाने विकले. ह्याच्यामध्ये दोष बागवानाचा नाही. तुम्ही आम्ही उन्हामध्ये आजही उन्हामध्ये कामं करतो, थंडीमध्ये कुडकुडतो पण उसाला पाणी देतो, पावसाळ्यामध्ये भिजतो पण पाऊस भिजवतो. शेतकरी यामुळं मागं नाही की पिकत नाही, शेतकरी यामुळं मागं आहे त्याचं योग्य भावामध्ये विकत नाही. माझी चिंच विकून, माझे बटाटे विकून व्यापारी एसीमध्ये फिरतोय, मी माझं उन्हातच आहे. युवकांनो एक लक्षात घ्या, तुमचं गाव तुम्हाला चालवायचं आहे, आप्पाचा आशीर्वाद आहे, माझं सहकार्य आहे, पण आमच्या पाठीमागं न राहता गावामध्ये आता सोसायट्या ताब्यात घ्या. चिंचोलीचं केंद्र आज तुम्ही चाळीस पन्नास वर्षापूर्वी तुम्ही बघितलं असेल, बाजूचं गाव बोरगाव काळेमध्ये काय नाव, काळे, रावसाहेब काळे, त्यांनी शिराळ्यामध्ये त्या काळात त्यांनी गोडाऊन उभा केलेले आहे. सहकारामध्ये फार सवलती आहे, फिरा, सहकार खऱ्या अर्थानं चालवा. आज तुम्ही सोयाबीनवर दोनशे प्रोडक्ट तयार होतात, सांडग्यापासून सगळं होत आहे. आपल्या गावामध्ये आपल्या सोसायटीमार्फत काम करायला शिका. तुमच्याकडे जय म्हणून काम भागणार नाहीत. आप्पा आमदार आहेत, त्यांना मर्यादा आहे तेवढं करणार आहेत. आपलं गाव आपण चालवायला शिका. पंचायत समिती तुमची आणा, ग्रामपंचायत तुमची आणा, ती ज ते देताना जसं विधानसभेला जात बघितली नाही, तसं जेव्हा ग्रामपंचायत आणि सोसायटीची इलेक्शन लागेल, जो माणूस प्रामाणिक आहे त्याच्या पाठीमागं उभा करा. कारण सोसायटी तुम्ही जाऊन आपण सहल काढूया की प्रत्येक गावचे दहा दहा पोरं घेऊन ऋषिकेश, तो वारणा कारखाना कसा चालतो, गोकुळ कारखाना कसं चालतो, सहकारामधून कसं चालतंय, सोसायटीचंच ग्रामपंचायतचं दुकान असतंय, सोसायटीमधूनच खरेदी करायचं, सोसायटीलाच दूध विकायचं, सोसायटीलाच सोयाबीन विकायचं, लातूर अडत्याकडे जायचं नाही. आपलं गाव आपण सुधारावं यासाठी प्रयत्न केलेच पाहिजे. आणि सहकारातल्या आपापल्या ज्याही निवडणुका लागतील, परिणामाची चिंता करू नका. लोकांना आपल्याला सांगता आलं असतं की यांनी काट्यामध्ये कसं मारलंय. अहो मला सांगा, पाय दोन हजारला विलासराव मुख्यमंत्री असताना आपण मांजरा कारखाना मी लढवला होता, देऊन सुद्धा अठराशे एक्कावन्न मतं मिळाले होते. लोक यांच्या विरोधात आहेत. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा पूर्ण वापर करून माझा पॅनल फोडून सगळ्याला दाब देऊन नाही नाही ते मार्ग वापरले. देऊ उसका भला न दे उसका भला म्हणून मी निवडणूक लढली. अठराशे पन्नास मतं पडले होते. लोक यांच्या विरोधात आहेत, त्यांना शक्ती देण्याचं काम आणि त्यांच्या पाठीमागं उभा करण्याचं काम. आज आपल्याकडे सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, महाराष्ट्रात सत्ता आपली आहे, देशात सत्ता आपली आहे. त्यांचे गैरमार्गाने अर्ज रिजेक्ट करण्याची जी सिस्टीम आहे, कोणत्या सोसायट्या एमध्ये काढायच्या, कोणत्या सीमध्ये काढायच्या, या सगळ्यावर आपलं वॉच असलं पाहिजे. आणि या जिल्ह्यामध्ये लोकशाही नांदली पाहिजे आणि नव्या सगळ्यांच्या आपल्या हात सत्तेची पाळंमुळं तुमच्या सगळ्याच्या हातामध्ये असली पाहिजे. एक सुंदर भारत, शेतकऱ्याच्या कामाचा भारत, शेतकरी काम करतोय आणि त्याच्या कष्टाला कशासाठी राजकारण करायचं? बळवंत जाधव काय म्हणून करायचं? साडेतीन एकर शेती असलेल्या शेतकऱ्याचा मी मुलगा शिकलो. बापाच्या ध धोत्राला कधी तर आईच्या साडीला कधी फडकं लावताना बघितलंय. एक गरीब घरातून आलेला मुलगा या शेतकऱ्याच्या हाताची उपसनं पाहिली आहे मी. काय माझं काही देशमुखाचं वैर नाही, पण ज्या पद्धतीनं ती सत्ता राबवतात, दाब देतात, स्वतःच्या घरातच नेतात आणि या ठिकाणच्या लोकांची लूट करून <coughs> स्वतःचे घर मोठे करतात आणि स्वतःच्या लेकराला गादीवर बसवतात, त्या सिस्टीम विरुद्ध मी काम करतो. आणि हे करण्यासाठी मला भावासारखा, ज्यांच्या घरामध्ये मी जन्मल्यापासून त्यांच्या घरामध्ये राहतो, त्यांच्या चुलत्याच्या, वडिलाच्या, आत्याच्या, आजोबाच्या मांडीवर मी खेळलेलो आहे. एक सांप्रदायिक घरातलं विश्वासार्ह ठिकाण. नाहीतर आम्ही कवेकरवर विश्वास ठेवला होता एक काळ पंच्याण्णवला. घेऊ का नाव घेऊन बापू नका का विश्वास टाकला, आणलं बी निवडून, सगळ्यात आधी आमच्याच खांद्यावर बसलो. पण आज आप्पानी तुम्हाला सांगतो, सन्मानानं सन्मानानं आप्पानी, भाऊ तुम्ही आलं पाहिजे, हा जो सन्मान आहे. काल त्यांनी फोन केला, माझा ड्रायव्हर तर त्याच्या आधीपासून म्हणला, भाऊ जायचं आहे बरं. म्हणलं का रे? नाही नाही आप्पानं बोलविलं, जायचं आहे तुम्हाला, फोन येणार आहे आप्पाचा. मला पुन्हा कळालं त्याची सासरवाडी इथली आहे, ते सासरवाडी इथली आहे. आणि त्यानं कालपासून माझ्या मागं आप्पा गेलं पाहिजे, आप्पाच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. म्हणलं का रे एवढी का गडबड करू लागला? नाही नाही आप्पा लई मानतेत तुम्हाला. मी म्हणलं मला माहिती आहेत का तुला मानतेत, काय करते? पुन्हा कळालं राजकुमारनं जी सासरवाडी इथली आहे, लोक लई चालू आहेत. तर मित्रांनो, निवडणूक झाली, नव्यानं सगळ्याच्या हातामध्ये सत्तेची पाळंमुळं असली पाहिजेत, सत्ता गरिबासाठी वापरली पाहिजे, आपली आई सन्मानानं असली पाहिजे. करणाऱ्या शेतकऱ्याला मला एक सांगा, मी आप्पा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला शेती सुरू केली, हातामध्ये कारभार घेतला, तेव्हा सालगडी ठेवताना चारशे चार हजार पाचशेला ठेवला होता. मला सांगा, सालगड्यानं कधी संप केला का हो? कधी त्यांनी आंदोलन केलं का? पगार वाढाव हमारी मागे एक आहे म्हणले का सालगडी? झकमारी दीड लाख द्यायला का नाही? <coughs> आपल्याकडे आल्यावर आपण देतो, आपल्या उसाला भाव आलाय. आत्ता सांगितलं आप्पा निवडून आले, देशमुखाचे पाय जमिनीला लागले. पहिलं बोलविलं तर कुठंच येत नव्हते, आता वारकाचं कटिंग करायचं दुकानाला उद्घाटनला या म्हणलं तर सगळ्यात आधी येऊ लागले. आणि माझी माय काय जमिनीला पाय लागावे, दुसरं काही इच्छा नसते. आता धडाधड फिरू लागले सगळीकडे. लातूरला आत्ता आपल्या ऑफिसच्या बाजूला एका दवाखान्याचं उद्घाटन होतं, ते डॉक्टर भैया साहब आ रहे, म्हणलं तू और भैया देख, मेरे भैया इधर है, मैं आ रहा हूँ.
तर मित्रांनो, हीच करायचे हसत खेळत. त्यांच्याशी माझं वैर नाही. राजकुमार, कितीची लीड आहे आपले? म्हणजे त्यांना किती पडलेत मतं? हां, लीड नाही पाहिजे त्यांना. मतं किती पडले? नऊशे. आणि आपल्याला? अभिनंदन. त्या नऊशे लोकांना हात जोडून एक विनंती करतो. मी लातूरला सिंधी समाज बघितलाय. ते काय करता, आपण सिंधीच्या दुकानामध्ये कापड घ्यायला गेलो, ये दिखाव, वो दिखाव, वो दिखाव, लय काढले, कमरेला ढिगारा पडला, ये पसंत नाही म्हणलो, और दिखाव म्हणलं की सगळं दाखवतात. आणि आपण नाही, तुझ्याकडे नाही म्हणून निघालो तर असा हात जोडून म्हणतात, भैयाजी माफ करना, आपकी हम सेवा नहीं कर सके, अगली बार आना, आपकी पसंद का कपडा लेके आएंगे. माझ्या वडिलाचंही दुकान होतं, आप्पाला माहीत आहे. दोनच्यावर काढलं त्यांना, हे दाखवते, तुला घ्यायचं आहे का नाटक करायचं, चल उतरायला लाग म्हणायचे. ही मराठी सिस्टीम. घ्यायचंय, कापड दुकान होतं, ही दाखवा ती दाखवा, चौथं मागितलं की माझ्या वडील, उठ तुला नाटकं करायचे, चल चल खाली. मी ती सिंधी समाजाकडनं शिकलो. ते नऊशे लोकांना मी हात जोडून विनंती करतो, तो गेल्या वेळेस तुमचा विश्वास नव्हता, आता एकदा निवडून आल्यावर आप्पा भाजपचे नाहीत तर लातूर ग्रामीणचे आमदार आहेत, तुम्ही मोकळे मनाने या, तुमच्या कामाला कधी आम्ही नाही म्हणणार नाही. ही नऊशेची लीड, जी नऊशे मतं पडलेत ते पुढल्या वेळेस नव्वदच्या खाली असले पाहिजेत. एवढं काम तुम्ही आम्ही सगळे मिळून करूया. ज्यांनी दिलं त्यांचे आभार, नाही दिलं त्यांचेही आभार. जनतेच्या सेवेसाठी आप्पा आहेत आणि आप्पाच्या सोबत मी आहे. आप्पा कुठं नाही म्हणले की हळूच कानात येऊन सांगायचं, चहा पाजून ऐकतो. आप्पा माझं कधी वलांडत नाहीत आणि मी आप्पाला वलांडू देत नाही. काय ऋषिकेश, बरोबर आहे ना? ऋषिकेश माझा जामीनदार आहे. आणि अशा प्रकारे आपण हातात हात घालून, गळ्याला गळा देऊन या ग्रामीण भागाचा विकास, या शेतकऱ्याचं जीवमान उंचवण्यासाठी, त्याला मांजरानं लुटलं नाही पाहिजे, त्याला रेनानं लुटलं नाही पाहिजे, त्याला निवळीनं लुटलं नाही पाहिजे, त्याला व्यापाऱ्यानं लुटलं नाही पाहिजे, या शेतकऱ्याचा सन्मान वाढला पाहिजे, यासाठी आपण राजकारण करूया. आपल्या सर्वांचे परत एकदा आभार मानतो, वंदन करतो की आपण पैशाला बळी न पडता, जातीला बळी न पडता, देशमुखापेक्षा मराठा म्हणून बळवंत जाधव भरोसा ठेवला, त्याचा मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.